7 मिनिटाच्या अंतरात दोन दुर्घटना, 12 जण जखमी. रिसोड सेनगाव मार्गावर शाही धाब्याजवळची घटना. 7 मिनिटाच्या अंतरात एकाच ठिकाणी दोन वेगवेगळ्या दुर्घटना होऊन यामध्ये 12 जण जखमी झाले असून 2 जण गंभीर आहेत. जखमींमध्ये 7 महिलांचा समावेश आहे. ही घटना रिसोड सेनगाव मार्गावर शाही धाब्याजवळ दिनांक 19 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजता घडली. याबाबत माहिती अशी की रिसोडवरून हिंगोलीच्या दिशेने जात असलेली एक कार चालकाच्या नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला नालीमध्ये उतरली. सुदैवाने गाडीमध्ये असलेली एअरबॅग उघडली असल्याने गाडीमध्ये प्रवास करत असलेले तिघे जणांना किरकोळ मार लागला. मात्र गाडीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. सदर कार ही नवीन असल्याचे बोलले जात आहे. सदर घटना घडली असताना याच ठिकाणी 7 मिनिटाच्या नंतर हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथून साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून रिसोड शहरातील पठाणपुरा भागातील नागरिक सेनगावच्या दिशेने रिसोडकडे येत असलेली क्रुझर रस्त्याचे काम चालू असल्या कारणाने रस्त्यावरच मातीचा ढिगार टाकलेला आहे. सदर क्रुझर ही थेट मातीच्या ढिगारावर चढली. यामध्ये रिसोड शहरातील पठाणपुरा भागातील महिला व पुरुष प्रवास करत होते. सदर घटनेमध्ये सायरा बी सरदार खान वय 42, शमी परवीन एजाज खान वय 40, सरदार खान इस्माईल खान वय 80, सुलताना बी नसीर खान वय 35, जायदा बी सय्यद रज्जाक वय 65, हसीना बी उमर खान वय 35, फरजाना बी असलम खान वय 50, ताहिरा बी इस्माईल खान वय 65 हे जखमी झाले. सर्व जखमींना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारात भरती करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर गजानन वाशिमकर वैद्यकीय अधिकारी, स्वाती मुंडे सिस्टर, प्रल्हाद डाखोरे कक्षसेवक, विश्रांती रेठे कक्षसेवक, घनश्याम बुदनेर गार्ड यांनी उपचार केले असता यामध्ये सायराबी सरदार खान व शमीम परवीन एजाज खान यांची प्रकृती गंभीर असल्या कारणाने पुढील उपचाराकरिता वाशिम येथे रवाना करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पठाणपुरा भागातील नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. क्रुझरमधील अन्य 2-3 जणांना किरकोळ मार लागला असून कारमधील जखमीबद्दल माहिती मिळू शकली नाही.